कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आर बच्चू कडू यांनी आज तळेगाव येथील एका नामांकित कंपनीत जोरदार धडक दिली. यावेळी त्यांनी आक्रमक पवित्रा घेत कंपनी प्रशासनाला कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्याचे आवाहन केले. या आंदोलनाप्रसंगी प्रहारचे जय बेलखेडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. बच्चू कडू यांनी स्वतः कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून कामगारांच्या समस्या मांडल्या. कामगारांवर होणारा अन्याय सहन केला जाणार नाही, असे त्यांनी यावेळी ठणकावून सांगितले. यावेळी प्रहारतर्फे कंपनीला पंधरा मुख्य मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये पगारवाढ, कामाच्या ठिकाणच्या सुविधा आणि कामगारांच्या सुरक्षिततेबाबतच्या मुद्द्यांचा समावेश आहे. आम्ही प्रशासनाला सात दिवसांचा वेळ देत आहोत. या काळात मागण्यांवर सकारात्मक निर्णय झाला नाही तर प्रहार स्टाईलने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा बच्चू कडू यांनी दिला.
आणि आज आता आम्ही निवेदन दिलेलं, एच आर इथं मुद्दामून हजर नाही आहे असं एकंदरीत चित्र आहे. पण डायरेक्टर अशोकजी राठी आहे, त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली आणि त्यांनी आमच्या लेखी निवेदनाला आठ दिवसात उत्तर लेखी स्वरूपात देऊ असं त्यांनी सांगितलं. पण भारताचा काय जगाचा इतिहास आहे, कामगाराच्या कामगाराला शोषण करूनच कंपनीचे नफे वाढलेले आहे, हे तर अधोरेखित आहे, तुम्हाला माहीत आहे. जसं शेतकऱ्याला लुटून जेव्हा देश चालतं तसंच कामगाराला शोषण करून कंपन्या मोठ्या होतात. यांच्या अधिकाऱ्यांचे पगार पन्नास साठ सत्तर हजार राहतं, यांचे कॅबिन, यांचे सगळे चोचले पुरवाले कंपनीला पैसे असतं, पण कामगारासाठी मात्र यांच्याकडे पैसे नसतं. म्हणजे त्यांना मुद्दामून ताणून घ्यायचं, गुलामीसारखं. ते जे पूर्वीची गुलामी थोडी क बदल झाला, पण गुलामीचे विचार मात्र कायम आहे आणि ते प्रहार मोडून काढल्याशिवाय राहणार नाही, ताकदीनं मोडेल. कंपनीला आमचा निर्वाणीचा इशारा आहे का कंपनी या कंपनीनं आमच्या कामगारांच्या घराच्या चुली चालू ठेवल्या, पेटवल्या, त्याच्याबद्दल आभारच आहे. परंतु शोषण करून त्यांना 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 कुठलं तरी आम्ही पाहतोय त्यांच्यावर अन्याय करून जर काही होत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. चाहे कितना भी ब बंदोबस्त लगा दे, कुछ भी लगा दे, एकदा आम्ही भूमिका घेतल्यानंतर त्याची आरपारची लढाई घेतल्या कर केल्याशिवाय आम्ही राहत नाही.
नेमक्या कोण
तर इथला काय कंत्राटी कामगार जास्त आहे आणि कायम कामगार कमी आहे. हाच मोठा दोनशे कायम कामगार आहे आणि साडेचारशे कंत्राटी आहे. आणि स्वरूप जर फॅक्टरीचं पाहिलं तर कायम कामाचं आहे. म्हणजे का होतं आहे का कंत्राटी कामगार केव्हा ठेवता येतं का जेव्हा कामच कंत्राट त्या पद्धतीचं सर, कंत्राट पद्धती म्हणजे दोन महिने चालणारा, तीन महिने लगातार नाही आहे, नियमित काम नाही आहे, तर तिथं नियमित कामाला जर कंत्राटी नेमत असेल तर ते कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. त्याबाबतचे काही विषय आहे. काही महिलांना पी एफ वगैरे ग्रॅज्युएटी वगैरे भेटलेली नाही आहे, तोही विषय आहे, तो तर कायद्यानं द्यायलाच पाहिजे. आणि या सगळ्या मागण्या घेऊन आता पंधरा एकंदरीत मुद्दे आहे, त्याच्यावर आता सात दिवस वाट पाहू, नाहीतर मग आंदोलनाचा भूमिका घेऊ.
भाऊ रोहित.
चंद्र.